नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस ऍडव्हर्टाईज आलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण तितकीच जबाबदारी पण आपल्यावरती आहे की सप्टेंबर पर्यंत पूर्व आणि मुख्य परीक्षा दोन्हीचा सिलेबस व्यवस्थित आपल्याला कव्हर करायचा आहे. केसागर पब्लिकेशन तर्फे मोफत लेक्चर सिरीज तुम्हाला इथं चालू आहे. डेफिनेटली ही लेक्चर सिरीज तुम्हाला येणाऱ्या पंचवीसच्या एक्झामसाठी अतिशय महत्वपूर्ण ठरणार आहे. जे विद्यार्थी पदवी पदव्युत्तर परीक्षा देत आहेत किंवा सेटनेटची परीक्षा देत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपली ही पुस्तकं उपयोगी पडत आहेत. ठीक आहे, ओके. तर डिटेल आपली जी ऍडव्हर्टाईज आहे त्याच्यावरती आपण एक सेशन घेणारच आहोत. Geomorphology module one session number तीन आपलं इथं चालू आहे. भूवैज्ञानिक कालमापन, ज्याला आपण जिओलॉजिकल टाइम स्केल म्हणतो. आता हे सेशन आपण जिओग्राफी ऑप्शनल साठी घेत आहोत, पण जीएस पेपर एक मध्ये पण जिओमॉर्फोलॉजीचा भाग येतो, इतका डीप मध्ये नाहीयेत. तर तुम्ही जीएस पेपर एक साठी हे सेशन बघू शकता जर तुमचा जिओग्राफी ऑप्शनल नसेल तर. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रिलियमची ऍडव्हर्टाईज आलेली आहे. प्रिलियमसाठी तुम्हाला क्वालिटी बुक्स वाचायचे आहेत, जेणेकरून पहिला टप्पा जो आहे तो तुमचा यशस्वीपणे इथं पार पडेल. केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जावा, तिथं तुम्हाला सगळी पुस्तकं मिळतील. याच्याशिवाय अमेझॉन फ्लिपकार्टवरती आपली पुस्तकं अवेलेबल आहेत, किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. पण पूर्वपरीक्षा आहे, फक्त ठोकळ्यावरती काम चालवतो असं करू नका. ठोकळा तुम्ही एक्झामच्या आधी रिव्हिजनसाठी घेऊ शकता. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टचे रेफरन्स बुक वाचायचे जे युपीएससी ला वापरले जातात, कारण का त्याच बेसिसवरती आपली तशाच पद्धतीने एक्झाम कंडक्ट केली जात आहे. ठीक आहे, ओके. काही शंका असतील पुस्तकाच्या बाबतीत तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कंटिन्यू करूया आपण जिओलॉजिकल टाइम स्केल, थोडासा पार्ट बाकी आहे, त्याच्यानंतर आपण पृथ्वीची उत्क्रांती आणि विकास हा टॉपिक बघणार आहोत. ठीक आहे, ओके. चला हे सगळं रिवाइज करून घ्या. मला वाटतं आपण पॅलिओझोइक कालखंड कंप्लीट केलेला आहे. मिसोझोइक नंतर जुरासिक, ओके, क्रेटेशियस, निओझोइक, कोलंबिया पठार, दख्खन पठार कंप्लीट केले. ओके, हा तर आपला अ हा भाग चालू होता निओझोइक कालखंड, बरोबर. इथपर्यंत आपण क्रेटेशियस कालखंडापर्यंत कंप्लीट केले. चला पुढचा पिरियड आहे निओझोइक कालखंड. ठीक आहे, आता इथे बघा पाठीमागचं तुम्ही सेशन बघितलं आहे असं मी कन्सिडर करते.
हा जो कालखंड आहे हा कालखंड पृथ्वीवरती अकरा कोटी वर्षापूर्वी सुरू झालाय. याचा जो कार्यकाळ आहे पृथ्वीवरती जवळजवळ सात कोटी वर्षापर्यंत अस्तित्वात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. या युगामध्ये पृथ्वीवर फार मोठ्या प्रमाणावर भूहालचाली घडून आल्या. पाठीमागं आपण पर्वत निर्माणकारी हालचाली वगैरे बघितल्या होत्या, पण निओझोइक कालखंडामध्ये काय झालं होतं किंवा निओझोइक पिरियडमध्ये काय झालं होतं, खूप मोठ्या प्रमाणावरती भूहालचाली घडून आल्या होत्या. त्याच्यामध्ये ज्वालामुखीचे उद्रेक हे अधिक प्रमाणात होते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. या पिरियडवरती, या कालखंडावरती जर तुम्हाला प्रिलियमला क्वेश्चन विचारले गेले तर हा जो शक्यतो जिओलॉजिकल टाइम स्केलवरती प्रिलियमला जास्त क्वेश्चन विचारत नाहीत, पण आता काही सांगता येत नाही. तर इथे ज्वालामुखीचे जे उद्रेक आहेत ना ते उद्रेक अधिक प्रमाणात झालेले आहेत. ठीक आहे. पक्षी आणि इतर सस्तन प्राणी यांची जास्तीत जास्त वाढ झाली आणि आपल्या पृथ्वीवरती निरनिराळ्या वनस्पती ज्या आहेत ना तर त्या वनस्पती पण उदयाला आलेल्या तुम्हाला दिसून येतात. कोणत्या कालखंडामध्ये? निओझोइक कालखंडामध्ये. ठीक आहे. याच कालखंडामध्ये पृथ्वीचं जे हवामान आहे ते क्रमाक्रमानं कसं झालं, कमी झालं आणि पृथ्वीचा बराचसा भाग जो आहे तो बर्फाने झाकला गेलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. याच्यानंतर तुम्हाला पुढचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, युरोप खंडामध्ये लंडनचं मैदान आणि पॅरिसचं मैदान याच काळामध्ये निर्माण झालेलं आहे. ठीक आहे, कोणत्या काळामध्ये खूप मोठ्या भूहालचाली निर्माण झाल्या असं आपण बोलतो, तर युरोप खंडामध्ये लंडनचं मैदान आणि पॅरिसचं मैदान निओझोइक कालखंडामध्ये निर्माण झाले. इथं आपण बघतो या कालखंडामध्ये टेथिस समुद्रापासून हिमालय पर्वताची निर्मिती झाली आणि गंगा सिंधू नद्यांच्या खोऱ्याची निर्मिती होण्यास या कालखंडामध्ये मदत झाली. ठीक आहे, ओके, क्लिअर. खूप मोठ्या घटना घडल्या आणि आपण बघितलं की ज्वालामुखीचे उद्रेक खूप मोठे झाले होते. कोलंबियाचं पठार, भारतामध्ये दख्खनचं पठार या सगळ्याची निर्मिती सुद्धा आपल्याला या निओझोइक कालखंडामध्ये झालेली दिसून येते. ओके, क्लिअर. खूप आता हे जे मुद्दे आहेत ना हे मुद्दे कॉमन आहेत, पण आपल्याला माहित पाहिजे की कोणत्या कालखंडामध्ये हे सगळं झालेलं आहे. लक्षात आलं? क्लिअर. नेक्स्ट पार्ट बघा. नेक्स्ट पार्ट आहे आपला क्वाटर्नरी कालखंड. ठीक आहे, पाचवा कालखंड येतो आपला क्वाटर्नरी कालखंड. इथं जर तुम्ही बघितलं तर याची सुरुवात दहा लक्ष वर्षापूर्वी झाली. त्याचा कालावधी नऊ पॉईंट नव्वद लक्ष वर्षापर्यंत पृथ्वीवर अस्तित्वात होता. आणि जसं प्राचीन भाग युग आपण बघितलं ना तसं क्वाटर्नरी कालखंड हे अर्वाचीन युग आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, अर्वाचीन युग आहे, लक्षात ठेवा. या युगाच्या सुरुवातीला काय झालं होतं, पृथ्वीचं टेम्परेचर खूप कमी झालं होतं. इतकं कमी झालं होतं की पृथ्वीचा बराच भाग बर्फाच्या आवरणाखाली झाकला गेला होता. ठीक आहे, याच्यामध्ये युरोप खंड असेल, उत्तर अमेरिकेतील कॅनडा, संयुक्त संस्थानाचा उत्तर भाग, हिमालय, आल्प्स या पर्वताची जी शिखरं होती ना या क्वाटर्नरी कालखंडामध्ये बर्फाने झाकली गेलेली होती. कारण का, या युगाच्या सुरुवातीला पृथ्वीवरचं टेम्परेचर खूप जास्त कमी झालेलं होतं. Okay, clear.
याला हिमयुग म्हटलेलं आहे. बघा, होलोसिन काल, होलोसिन आणि प्लिस्टोसिन हे दोन याच्यामध्येच येतात. आपण सध्या जे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं की आपण कुठल्या युगामध्ये कुठल्या पिरियडमध्ये राहत आहोत, याचं एक्झाम्पल मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये दिलं होतं. मग इथं टेम्परेचर खूप कमी झालं म्हणून भूशास्त्रज्ञ या युगाला काय म्हणतात? ग्रेट आईस एज म्हणतात, बरोबर? म्हणजेच हिमयुग असं म्हणतात. कोणत्या युगाला म्हटलं जातं असं एखादं सिंपल सेंटेन्स तुम्हाला फोर लाईनर क्वेश्चन मध्ये असू शकतं. आणि याच युगामध्ये दक्षिण गोलार्ध जो आहे ना, तो दक्षिण गोलार्ध मात्र किंवा दक्षिण गोलार्धातली भूमिखंड म्हणा पृथ्वी पृथ्वीवरती बर्फाच्छादनापासून मुक्त होती. आणि याच युगामध्ये पृथ्वीवरती हत्ती, घोडे, उंट तसेच इतर सागरी प्राणी या सर्वांचं अस्तित्व आपल्याला आढळून आलं. त्याचप्रमाणे या युगामध्ये आदिमानवांची पूर्णपणे वाढ होऊन बुद्धीचा विकास झाला. याला I am P करा, I am P, ठीक आहे, ओके. तसेच पृथ्वीवरील प्राणी असतील, वनस्पती असतील, या युगामध्ये सगळे विकसित अवस्थेमध्ये आलेले होते. मग अशा प्रकारे विभिन्न वैज्ञानिक कालखंडामध्ये जी काही भूमी परिवर्तन आणि विकास झालेला आहे हे समजण्यास आपल्याला भूगर्भीय का म्हणजे आता जिओलॉजिकल टाइम स्केल मी तुम्हाला का शिकवली हे तुम्हाला समजलं की जे विभिन्न कालखंडामध्ये भूमी परिवर्तन, आपण भूमी परिवर्तनाचाच अभ्यास करतोय जिओमॉर्फोलॉजी मध्ये, बरोबर? तर ही परिवर्तन आणि विकास समजण्यासाठी आपल्याला भूगर्भीय कालमापन शिकावं लागलं किंवा हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ओके, I hope तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. आता या टॉपिक वरती तुम्हाला सिंपल क्वेश्चन पण येऊ शकतात. त्याच्या आधी हा मुद्दा आपण कव्हर करूया की विभिन्न कालखंड आपण शिकलो, त्या कालखंडामध्ये कोणकोणत्या भूरूपांची निर्मिती झाली, त्या भूरूपांचा विकास कसा झाला, कशा प्रकारे घडून आला, हे सगळं अभ्यासण्यासाठी पाहण्यासाठी जिओलॉजिकल टाइम स्केलची मदत घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणून आपल्याला इथे जिओलॉजिकल टाइम स्केल शिकावी लागली. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला आता याच्यावरती जिओग्राफी ऑप्शन मध्ये तुम्हाला क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकतात बघा. सिंपल क्वेश्चन इथं मी बनवलेले आहेत की प्राकृतिक भूगोलातील भूरूपशास्त्राचं स्थान विशद करा. प्राकृतिक भूगोलातील भूरूपशास्त्राचं स्थान विशद करा. ठीक आहे. सेकंड क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, भूरूपशास्त्रातील भूगर्भीय कालमापन अभ्यासासाठी कसं महत्वाचं आहे ते सांगा. आहेत की नाही साधे simple question? Geological time scale तुम्ही शिकले, भूरूपशास्त्र म्हणजे काय तुम्ही शिकलात, फक्त तुम्हाला आन्सर रायटिंग करायचंय. ओके. भूरूपशास्त्रीय कालगणनेचं वर्गीकरण करा. जे आपण आता इथं वर्गीकरण शिकलोय ते, जो मी चार्ट तुम्हाला एक्सप्लेन करून दिला ते. ठीक आहे. आणि चौथा क्वेश्चन, भूरूपशास्त्राची व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती विशद करा. शिकवलंय मी हे सगळं तुम्हाला शिकवलेलं आहे. याच्या बाहेर ऑप्शनल मध्ये क्वेश्चन जातील का? नाहीच जाणार, लक्षात घ्या. याच्या बाहेर शक्यतो तर ऑप्शनल मध्ये क्वेश्चन जाणार नाहीत.
I hope तुम्हाला समजलं असेल. इथं आपलं हे युनिट संपतं. याच्यानंतर आपल्याला पृथ्वीचा विकास, उत्पत्ती, उत्क्रांती, पृथ्वी उत्पत्तीचे सिद्धांत असतील, हा सगळा पार्ट आपल्याला इथं शिकायचा आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, इथपर्यंत काही डाऊट असतील चॅट बॉक्समध्ये टाकून ठेवा, सॉरी कमेंट बॉक्समध्ये. आपले लेक्चर तर रेकॉर्डेड आहेत. एक दोनच मिनिट थांबा, पुढचं पीडीएफ आपण इन्सर्ट करूया आणि मग स्टार्ट करूया आपल्या सेशनला. चला, नेक्स्ट आपला टॉपिक आहे पृथ्वीची उत्पत्ती आणि उत्क्रांती. लक्षात घ्या, जिओग्राफी ऑप्शनल जे विद्यार्थी इथं सेशन बघत आहेत, स्पेशली तुम्ही जर म्हणजे पर्सनली तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल माझ्याकडे तर तुम्ही करू शकता. इथं आपण जस्ट डेमो सेशन्स देत आहोत. याच्या आधी आपल्याला युनिव्हर्स वगैरे काही टॉपिक अजून शिकावे पण लागतात, पण मी मेन मेन टॉपिक इथं घेत आहेत. तर जे विद्यार्थी जिओग्राफी ऑप्शनल ठेवत आहेत, ठेवायचा विचार करत आहेत, तर तुम्ही माझ्या पर्सनल नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. जिओग्राफी ऑप्शनलची बॅच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चरची बॅच आपली चालू आहे. ठीक आहे, ओके. तर पृथ्वीची उत्पत्ती आणि उत्क्रांती, आता याच्यामध्ये बघा हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. हंड्रेड मिलियन इयर्स असेल, फाईव्ह हंड्रेड मिलियन इयर्स असेल, फोर बिलियन इयर्स असेल, जिथपासून पृथ्वीची निर्मिती चालू झालेली आहे. तर हा सगळा जो भाग आहे ना, हा सगळा भाग आपल्याला या टॉपिकमध्ये शिकायचा आहे. पण जसं मी तुम्हाला बोलले की युट्यूबवरती थोडा लिमिटेशन येतात, याच्याही पेक्षा डीपमध्ये आपल्याला ऑप्शनल साठी शिकावं लागतं. ठीक आहे, ओके. पण इथं आपण प्रयत्न करूया. बघा, तर इथं तुम्हाला आपल्या अर्थ बद्दल काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आवर प्लॅनेट, वॉटर किती पर्सेंट आहे, बरोबर, कधीपासून आपली पृथ्वी अस्तित्वात आलेली आहे, लक्षात आलं. इथे तुम्हाला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. युनिव्हर्स बद्दल आपण जेव्हा अभ्यासतो ना तेव्हा सगळं आपल्याला हे बघावं लागतं. तर डिटेल बॅच मध्ये तुम्हाला हे सगळं शिकवलं जाईल. बघा, आपल्याला पृथ्वीचं अंतरंग बघायच्या आधी पृथ्वीची निर्मिती बघायची आहे, त्याचा विकास बघायचा आहे, त्याची उत्क्रांती बघायची आहे. पृथ्वीचा अंतरंग म्हणजे आपण पृथ्वीच्या शिलावरणाचा अभ्यास करतो, बरोबर. तर त्याच्या आधी पण तुम्हाला युनिव्हर्स टॉपिक अभ्यासावा लागतो. प्रिलिम मध्ये पण तिथून काही क्वेश्चन असतात. त्याच्यानंतर पृथ्वी निर्मितीचे सिद्धांत, थिअरी जे काय आहे ते पण आपल्याला इथं ऑप्शनल साठी अभ्यासावं लागतं. ठीक आहे. तर पृथ्वीचा जो कवच आहे, आता इथं तुम्हाला एक इमेज दाखवलेली आहे. ठीक आहे, ओके. हा पृथ्वीचा सगळ्यात वरचा भाग आहे असं आपण म्हणूया. तर पृथ्वीचा सर्वात बाहेरील थर जो आहे तो म्हणजे काय आहे, पृथ्वीचं कवच आहे, बरोबर. आणि हा जो भाग आहे किंवा ग्रहाच्या पृष्ठभागाचा सर्वात परिचित भाग म्हणतो आपण, जे कवच असतं ना ते विविध खडक, खनिज, इतर पदार्थापासून हा जो सर्वात परिचित असा भाग असतो ना कवच, हा बनलेला आहे. ठीक आहे, ओके. आणि आता हे कवच म्हणजे इतकं साधं सिंपल आहे का? नाही. पृथ्वीची निर्मिती आपण किती बिलियन्स इयरच्या अगोदर म्हणतोय, मग अब्जावधी वर्षापासून या कवचामध्ये त्याच्या उत्क्रांतीला आकार देणाऱ्या काही भूगर्भीय प्रक्रिया असतात, या भूगर्भीय प्रक्रियामधून ते कवच जात असतं. लक्षात आलं? क्लिअर? अब्जावधी वर्षापासून उत्क्रांती होत असते. ओके, मग पृथ्वीच्या कवचाची जी उत्पत्ती आहे, या पृथ्वीच्या कवचाची उत्पत्ती आणि उत्क्रांती समजून घेणं, भूगर्भशास्त्र म्हणजे काय, भूरूपशास्त्र म्हणजे काय, जिओमॉर्फोलॉजी आपण सुरुवातीच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जी काही भूरूप आहेत त्यांची निर्मिती, विकास आपल्याला अभ्यासायचा आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये भूरूपशास्त्राची व्याप्ती वाढली, त्याच्यामुळं सागरतळा अंतर्गत असणारी भूरूप पण आपण याच्यामध्ये अभ्यासतो. म्हणजे भूगर्भशास्त्रातील संशोधनाचं एक मूलभूत क्षेत्र काय असणार आहे, हे जे पृथ्वीचं कवच आहे ना हे, कारण या कवचावरतीच भूरूप मिळणार आहेत ना तुम्हाला, याची उत्क्रांती समजून घेणं हे भूरूपशास्त्रातील संशोधनाचं एक मूलभूत क्षेत्र आहे. कारण का, हे कवच संपूर्ण ग्रहाच्या निर्मिती आणि विकास कसा झाला याची अंतर्दृष्टी प्रदान करते. Okay, clear? आपण डायरेक्ट इथं स्टार्ट केलं का, हा पृथ्वीचं कवच आहे, शिलावरण आहे, गाभा आहे, अंतर्गाभा आहे, प्रावरण वगैरे वगैरे, मेंटॉल, मोहविलगता वगैरे सगळं शिकायचं आपल्याला, कॉमन आहे. पण आन्सर रायटिंगसाठी काही तुम्हाला इंट्रोडक्शन कंटेंट लागेल ना, बरोबर, ते तुम्ही कुठून कलेक्ट करणार? तर लक्षात घ्या, याच्यासाठी चांगली पुस्तकं वापरा, चांगले क्लासेस करा. तर याच्यासाठी कवचाचा अभ्यास गरजेचा आहे. आता पृथ्वीचं जे कवच आहे ना, तर ते पृथ्वीचं कवच सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी तयार झालं असं मानलं जातं. ठीक आहे, कारण आपण आता याच्या जर थेरीज बघितल्या, नेब्युलर हायपोथेसिस, गॅसियस थेरीज वगैरे, तर हा जो ग्रह आहे ना, हा ग्रह सौर तेजोमेघ नावाच्या वायू आणि धुळीच्या ढगापासून आकार घेतो. ठीक आहे, ओके. कारण का पृथ्वीचं कवच चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी तयार झालं असं आपण का म्हणतो, कारण हा जो ग्रह आहे सौर तेजोमेघ नावाच्या वायू आणि धुळीच्या ढगापासून आकार घेत होता. ओके, मग हे जे कवच आहे ना, हे कवच ज्वालामुखी क्रियाकलाप, धूप, हवामान, टेक्टॉनिक क्रियाकलाप यांसारख्या भूगर्भीय प्रक्रियांच्या मालिकेचं उत्पादन आहे. म्हणजे हे जे कवच बनलेलं आहे, ही जी प्रक्रिया इथं चाललेली आहे, याच्यामध्ये कोणकोणत्या क्रिया समाविष्ट आहेत? ज्वालामुखी क्रियाकलाप, धूप असेल, हवामान आहे, टेक्टॉनिक क्रियाकलाप आहे. पुढे आपण प्लेट टेक्टॉनिक वगैरे शिकणार आहोत, वेगनर साहेबांचा सिद्धांत पण आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर या सगळ्या प्रक्रियांच्या मालिकेचं उत्पादन म्हणजे पृथ्वीचं जे बनलेलं कवच आहे ते कवच. ओके, मग या प्रक्रियांमुळे काय झालं? पर्वत, दर्या, महासागर, खोरे, ग्रहाच्या पृष्ठभागाची व्याख्या करणाऱ्या इतर भूगर्भीय वैशिष्ट्यांच्या निर्मितीमध्ये योगदान दिलेलं आहे या कवचात. लक्षात आलं? क्लिअर? हा मुद्दा लक्षात ठेवा. पृथ्वीच्या कवचाच्या उत्क्रांतीवर ग्रहाच्या हवामानातील बदल असतील, टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचाली असतील, ग्रहावरील जीवनाची उपस्थिती असतील, याच्यासारख्या विविध घटकांचा प्रभाव पडला आहे. ठीक आहे, तर ही कवचाची जी उत्क्रांती आहे ना, या उत्क्रांतीवरती कोणकोणत्या घटकांचा प्रभाव पडलाय? तर ग्रहाच्या हवामानामध्ये कोणकोणते बदल झाले त्याचा प्रभाव पडलाय, टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचालींचा प्रभाव पडलाय, ग्रहावरील जीवनाची उपस्थिती, या विविध घटकांचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतो या कवचाच्या उत्क्रांतीवरती. ठीक आहे, ओके, क्लिअर. आन्सर रायटिंग मध्ये तुम्हाला असे मुद्दे लिहावे लागतात. नेक्स्ट बघा, आता इथं जर आपण बघितलं तर पृथ्वीच्या कवचाची जी उत्पत्ती झालेली आहे ना, त्याच्यामध्ये पहिला टप्पा येतो ग्रहांचं ग्रहण. ठीक आहे, कोणता आहे पहिला टप्पा? पूर्णपणे मराठीमध्ये मी तुम्हाला इथं दिलेला आहे ग्रहांचं ग्रहण. आता इथं काय झालं होतं बघा, आपण काय बघतोय, पृथ्वीच्या कवचाची उत्पत्ती कशी झाली, कारण का या कवचाचाच अभ्यास किंवा या कवचाचं संशोधन हे मुख्य उद्दिष्ट आहे भूरूपशास्त्रज्ञांचं. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर सुमारे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी सौर तेजोमेघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धूळ आणि वायूच्या एका प्रचंड ढगाच्या गुरुत्वाकर्षणाच्या पतनातून पृथ्वीची निर्मिती झाली, हे तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, हे असे फिगर्स तुमच्या आन्सर रायटिंग मध्ये आले पाहिजे चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी. ठीक आहे, पृथ्वीची निर्मिती बघा, पृथ्वीची निर्मिती झाली. ठीक आहे, कालांतराने काय झालं, गुरुत्वाकर्षणाच्या आकर्षणामुळे काय झालं, तेजोमेघातील लहान कण एकमेकांवरती आदळले आणि एकत्र आले. ठीक आहे, हे हा जो सिक्वेन्स आहे हा सिक्वेन्स तुम्ही आहे तसा लक्षात ठेवा, आहे तसा लक्षात ठेवा. ओके, मग ज्याच्यामुळे काय झालं बघा, प्लॅनेटिसिमल्स हा शब्द लक्षात घ्या. प्लॅनेटिसिमल्स नावाचे मोठे शरीर तयार झाले. याला स्टार करा, I am P करा, कारण या प्लॅनेटिसिमलचा उल्लेख तुम्हाला कुठंच मिळणार नाही. ठीक आहे, ओके. हे प्लॅनेट प्लॅनेटिसिमल जे आहे ते सतत एकमेकांवरती आदळत आणि एकत्रित हो राहिले, ज्याच्यामुळे अखेर काय झालं, पृथ्वी आणि सौर मंडळातील इतर ग्रह तयार झाले. इतकी इन्फॉर्मेशन पहिल्या टप्प्यातली तुम्हाला इथं माहीत असायला पाहिजे. बघा, पृथ्वीच्या कवचाची उत्पत्ती आपण बघतोय, त्याच्यातला पहिला टप्पा आपण बघतोय ग्रहांचं ग्रहण. याच्यामध्ये प्लॅनेटिसिमल्स नावाचं मोठं शरीर तयार झालं होतं, याचा उल्लेख तुम्हाला करता आला पाहिजे. चार पॉईंट सहा अब्ज वर्षापूर्वी सौर तेजोमेघ म्हणून धूळ आणि वायूच्या एका प्रचंड ढगाच्या पतनातून, गुरुत्वाकर्षणाच्या पतनातून पृथ्वीची निर्मिती झाली, हेही तुम्हाला इथं सांगता आलं पाहिजे. हा झाला पहिला टप्पा. सेकंड टप्पा काय आहे बघा, सेकंड टप्पा आहे भेदभाव. ठीक आहे, ओके. भेदभाव म्हणा किंवा तुम्ही इथं काय म्हणू शकता, भिन्नता पण म्हणू शकता. काय म्हणू शकता, ऑब्लिक करा, ऑब्लिक भिन्नता. ठीक आहे, ओके. आता इथं काय झालं बघा, इथं तुम्हाला पृथ्वीची वाढ, इथं तुम्हाला पृथ्वीची इमेज दिलेली आहे. पृथ्वीची जशी जशी वाढ होत गेली किंवा पृथ्वीची वाढ जी आहे किंवा पृथ्वी म्हणा सिंपल भाषेमध्ये, तर जशी जशी वाढत गेली तशी तशी ती ग्रहीय भिन्नता नावाच्या प्रक्रियेतून गेली. ठीक आहे, ओके. दुसरा टप्पा काय आहे, ग्रहीय भिन्नता या प्रक्रियेतून ती गेली. मग इथे काय झालं बघा, या प्रक्रियेमध्ये पृथ्वीमधील पदार्थ, आता इथे तुम्हाला पृथ्वीच्या मधले पदार्थाचं एक इमेज टाईप दिलेला आहे, तर इथे पृथ्वीमधील पदार्थांचं त्यांच्या घनतेनुसार वेगवेगळ्या थरांमध्ये विभाजन करण्यात आले. ठीक आहे, आपण डायरेक्ट बघा जे कॉमन पुस्तकं असतात ना, जे ऑप्शनल साठी आपण वापरत नाही, तिथं तुम्हाला शिलावरण वगैरे त्याचा अभ्यास देतात, मोह विलकता, गटेनबर्ग विलकता, प्रावरण, मेंटल वगैरे जे काय असेल ते असेल, ते सगळं प्रिलियम पॉइंट ऑफ व्ह्यू पुरतं सफिशियंट आहे. त्याच्या आधी तुम्हाला हे सगळं अभ्यासावं लागतं. ओके, तर इथं काय झालं, मग ह्याचं विभाजन करण्यात आलं. लोखंड आणि निकेल सारखे घन पदार्थ पृथ्वीच्या केंद्राकडे गेले. इथे तुम्हाला पृथ्वीचं केंद्र दिसत आहे आणि गाभा तयार झाला. तर सिलिकेट सारख्या कमी घनतेचे पदार्थ बाह्य थरामध्ये राहिले आणि त्याच्यापासून आवरण आणि कवच तयार झालं. ओके, क्लिअर इथपर्यंत समजलं? तर हा थोडाफार भाग जो आहे हा थोडाफार भाग तुमच्या ओळखीचा आहे, म्हणजे प्रिलियमला आपण हा पार्ट अभ्यासलेला असतो. ठीक आहे, ओके. तिसरा टप्पा जो आहे, तिसरा टप्पा आहे कवचाची उत्क्रांती. बघा याच्यामधला तिसरा टप्पा इथं काय झालं माहिती का, इथं तुम्हाला कळतं की पृथ्वीचं जे कवच आहे ज्याचा आपण अभ्यास करणार आहोत, तर या पृथ्वीच्या कवचामध्ये प्रामुख्याने सिलिकेट खनिज तुम्हाला मिळतात किंवा पृथ्वीचं जे कवच आहे ते प्रामुख्याने सिलिकेट खनिजांनी बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये महाद्वीपीय कवच महासागरीय कवचापेक्षा, हे सेंटेन्स लक्षात ठेवा, महाद्वीपीय कवच जे आहे ना ते महासागरीय कवचापेक्षा कसं आहे, कमी दाट आहे आणि जाड आहे. ओके, असे सेंटेन्स प्रिलियम मध्ये येऊ शकतात. ज्वालामुखी क्रियाकलाप आणि मॅग्मा, महासागरांचं घनीकरण यांसारख्या प्रक्रियांमधून सर्वात जुनं कवच इथं तुम्हाला तयार झालेलं दिसतं, कारण तिसऱ्या टप्प्यामध्ये कवच उत्क्रांतीच आहे, मग इथं तुम्हाला कवचाचीच इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तर कालांतराने काय झालं, जे कवच आहे ते प्लेट टेक्टॉनिक्स याला मी एक नंबर देते, ज्वालामुखीय क्रियाकलाप याला मी दोन नंबर देते, धूप तीन नंबर आणि अवसाद अवसादन सॉरी यांसारख्या विविध भूगर्भीय प्रक्रियांमधून गेलं. त्या सगळ्या भूगर्भीय प्रक्रिया आपल्याला पुढे टॉपिक म्हणून अभ्यासायचे. ज्वालामुखी टॉपिक आहे, भूकंप आहे, बरोबर. तर या सगळ्या प्रक्रियांमधून भूगर्भीय प्रक्रिया म्हणा, ज्याच्यामुळे काय झालं, विविध प्रकारचे क्रस्टल खडक आणि भूस्वरूप तयार झाले आणि त्याच्यामध्ये बदल झाले. हाच आपला भूरूपशास्त्राचा अभ्यास आहे, बरोबर. तर हा तिसरा टप्पा लक्षात ठेवा, कवच उत्क्रांती की कवचाची उत्क्रांती कशी झालेली आहे. ठीक आहे, ओके. बघा याच्यानंतर पृथ्वीच्या कवचाच्या उत्क्रांतीमध्ये आपण बघतो की या कालांतराने या कवचामध्ये सतत बदल होत गेले, सुधारणा होत गेलेल्या आहेत, बरोबर. ज्याच्यामध्ये आपण प्लेट टेक्टॉनिक्स, ज्वालामुखी क्रियाकलाप, क्षरण यांसारख्या भूगर्भीय प्रक्रियांचा संदर्भ आपण घेतो की याच्यामुळं पृथ्वीच्या कवचामध्ये सतत बदल होत गेलेले आहेत. विशेषतः आपण प्लेट टेक्टॉनिक्सचा अभ्यास करतोय की प्लेट टेक्टॉनिक्सनं पृथ्वीच्या कवचाला, बघा जिओमॉर्फोलॉजी मध्ये आपण प्लेट टेक्टॉनिक्सचा अभ्यास का करतो, कारण का पृथ्वीचं जे कवच आहे, पृथ्वीचं कवच म्हणजे भूरूपशास्त्राच्या भूरूपशास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्या संशोधनाचा मुख्य विषय, बरोबर. तर या प्लेट टेक्टॉनिक्सनं पृथ्वीच्या कवचाला आकार देण्यामध्ये काय केलेलं आहे, खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. आणि या सिद्धांतानुसार कवच जे आहे ना ते मोठ्या हलणाऱ्या प्लेट पासून बनलेलं आहे, जे एकमेकांशी संवाद साधतात, ज्याच्यामुळे भूकं भूकंप होतात, पर्वत बांधणी असेल, महासागरीय कवच तयार होतात. ओके, कोणत्या सिद्धांतानुसार, प्लेट टेक्टॉनिक सिद्धांतानुसार. आणि प्लेट टेक्टॉनिक्स का महत्वाचा आहे, कारण कवचाला आकार देण्यामध्ये जी काही सगळ्यात मोठी भूमिका आहे ती कशाची आहे, प्लेट टेक्टॉनिक्सची आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, आता पृथ्वीच्या जे कवच आहे, आपल्याला पृथ्वीच्या कवचाचाच अभ्यास करायचा आहे, तर पृथ्वीच्या कवचाची जी रचना आहे किंवा पूर्ण कवचाची जी जाडी आहे ती सगळीकडे सारखी आहे का, अजिबात नाही. ठीक आहे, जे खंडामधील कवच आहे ज्याला आपण खंडीय कवच म्हणतो ते कसं आहे, जाड आहे. ओके, खंडीय कवच कसं आहे बघा, खंडीय कवच आहे जाड, ग्रॅनाइट सारख्या हलक्या खडकांनी बनलेलं आहे. याला स्टार करा, ग्रॅनाइट सारख्या हलक्या खडकांनी बनलेलं आहे. ठीक आहे. आणि जे महासागरीय कवच आहे, ज्याला आपण सागरी कवच म्हणतो, जे महासागरीय कवच आहे ज्याला आपण सागरी कवच म्हणतो, ते पातळ आहे, म्हणजे ऍज कम्पेअर टू खंडीय कवच. आणि खंडीय कवच ग्रॅनाइट न बनलेलं आहे, महासागरीय कवच बेसॉल्ट सारख्या दाट खडकांनी बनले. प्रिलिम मध्ये जर क्वेश्चन तुम्हाला विचारला तर ग्रॅनाइटच्या ठिकाणी बेसॉल्ट आणि बेसॉल्टच्या ठिकाणी ग्रॅनाइट एवढंच तुम्हाला दिलं जातं. ओके, मग ज्या अब्जावधी वर्षापासून ज्या भूगर्भीय प्रक्रिया घडतायत याच्यामुळे काय झालंय, पृथ्वीच्या कवचाचा आकार बदलतोय, एकसारखा राहतोय का नाही, कारण का याला रिझन काय आहे, भूगर्भीय प्रक्रिया. ओके, आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहे, ज्याच्यामुळे आज आपल्याला जी आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावरती विविध भूदृश्य, भूगर्भीय वैशिष्ट्य दिसतात ना, ते याच्यामुळेच निर्माण झालेली दिसतात. ओके, लक्षात आलं. मग जिओग्राफी ऑप्शनल साठी डायरेक्ट तुम्ही पृथ्वीच्या अंतरंगाचा अभ्यास करू शकता का? अजिबात नाही. याच्या आधी सुद्धा, आता हे डेमो सेशन्स आहेत म्हणून याच्या आधी सुद्धा the universe म्हणून एक टॉपिक तुम्हाला शिकावा लागतो, तिथल्या थेरीज वगैरे आपल्याला शिकाव्या लागतात, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. ठीक आहे, ओके, चला तर हा होता आपला जिओग्राफी ऑप्शनल मॉड्यूल नंबर एक जिओमॉर्फॉलॉजी सेशन नंबर तीन. तर सेशन कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. जर काही तुमच्या पुस्तकाच्या बाबतीत स्पेशली अडचणी असतील, सध्या तरी आपली वेबसाईट मेंटेनन्समुळे थोडंसं बंद आहे, चालू होऊन जाईल लवकरच, तर तुम्ही पब्लिकेशनच्या नंबरवर कॉल करा जर तुम्हाला आता पुस्तकं मागवायची असतील तर, कारण कालच आपली राज्यसेवेची ऍडव्हर्टाईज आलेली आहे. ओके, तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.